इथे मी एक लोखंडी तवा गरम करायला ठेवला. तुम्ही नॉनस्टिक पॅन वापरला तरी चालेल. त्याला मी कांद्याच्या साहाय्याने तेल लावून घेते, जेणेकरून मी डोसा किंवा उत्तप्पा जे काही या तव्यावर बनवेल तर ते तव्याला चिटकणार नाही. आता इडलीचं बॅटर घेतलंय, ज्यामध्ये ऑलरेडी मीठ टाकलेलं होतं आणि हे बॅटर मी ह्या पद्धतीने एक एक चमचा किंवा मग एक छोट्या बांगडीच्या आकाराचा डोसा किंवा ज्याला आपण उत्तप्पा म्हणू शकतो असे मी या तव्यावरती टाकून घेतले. मुलांना अशा छोट्या छोट्या गोष्टी फार आवडतात. त्याच्यावरती थोडासा कांदा, त्यानंतर थोडासा टोमॅटो टाकून घेतला आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही इथे कांदा स्किप करू शकतात, फक्त टोमॅटो आणि कोथिंबीरीचा वापर करू शकतात. तर थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. आणि आता हे जे छोटे छोटे उत्तप्पे आहेत ते मी आता मध्यम गॅसवरती एक दोन मिनिटं फक्त भाजून घेणार आहे. तर आता दोन मिनिटांनंतर हे उत्तप्पे छान शिजलेले आहेत आणि आता हे मी उलटून घेते. आता हे उत्तप्पे उलटून घेतल्यानंतर एक दोन मिनिटं फक्त मागच्या बाजूने सुद्धा मध्यम गॅसवर भाजून घेतले. आणि अशा पद्धतीने मुलांच्या डब्यासाठी म्हणा किंवा मग काहीतरी वेगळं हवं असेल त्यासाठी हे छोटे छोटे उत्तप्पे इथे तयार झालेत. इथे मी एका मिक्सरच्या भांड्यात मोड आलेले मूग घेतलेत. साधारण पाव किलो एवढे हे मूग असतील. आता याच्यात थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली आहे. त्यानंतर आपल्याला याच्यात टाकून घ्यायचं आहे थोडासा आल्याचा तुकडा, साधारण एक इंच एवढा आल्याचा तुकडा टाकून घेतला आहे. पाच सहा लसणाच्या पाकळ्या टाकून घेतलेल्या आहेत. त्यानंतर अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचंय आणि आता मिक्सरमधनं हे आपल्याला बारीक वाटून घ्यायचंय. तर हे बघा, हे वाटण अशा पद्धतीने मी इथे वाटून घेतलेलं आहे. आता हे वाटण एका बाउलमध्ये काढून घेऊ. एका बाउलमध्ये हे वाटण काढल्यानंतर त्यात आपल्याला दोन चमचे बेसन पीठ टाकून घ्यायचंय. बेसन पिठामुळे आपल्या डोस्याला बाइंडिंग छान येईल. त्यानंतर चवीपुरता मीठ इथे टाकून घेतलेला आहे. आणि आता अर्धा चमचा हळद, एक ते दीड चमचा किंवा आपल्या आवडीनुसार लाल तिखट, थोडंसं हिंग इथे टाकून घेतलंय आणि हे सगळं छान एकजीव करून घ्यायचंय. हे पहा, तुम्ही बघू शकतायत हे जे मिश्रण आहे हे मी आता एकजीव करून घेते आणि त्यात थोडं थोडं पाणी टाकून त्याचं बॅटर बनवून घ्यायचंय. हे पहा, अशा पद्धतीने थोडंसं घट्ट असं बॅटर आपल्याला बनवून घ्यायचंय. अगदीच आपल्या डोस्यासारखं बॅटर बनवायचं नाहीये, थोडंसं घट्ट बॅटर बनवून घ्यायचंय. डोस्यांचं बॅटर तयार आहे. यानंतर मी तवा गरम करत ठेवलाय. तव्याला अशा पद्धतीने तेल लावून घेतलंय आणि आता आपण जे बॅटर बनवून घेतलं होतं त्याचे दोन चमचे बॅटर ह्या तव्यावरती टाकून मी याचा अशा पद्धतीने डोसा बनवून घेतलाय. आता आपल्याला थोडं थोडं तेल टाकून मध्यम गॅसवरती हा डोसा छान खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. तर मग अशा पद्धतीने आपला मोड आलेल्या मुगाचा पौष्टिक डोसा इथे तयार झालेला आहे.
इथे मी घेतलंय पनीर. हे पनीर चौकोनी तुकड्यांमध्ये कट करून घ्यायचंय. त्यानंतर त्याच्यावरती थोडंसं लाल तिखट टाकायचं, थोडीशी हळद टाकायची आणि थोडं मीठ टाकून घ्यायचंय. आणि हा जो मसाला आहे हा मसाला ह्या पनीरला व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकताय सगळ्या पनीरला मी हा मसाला व्यवस्थित लावून घेतलेला आहे. आता एका बाउलमध्ये एक वाटी बेसन पीठ घेतलंय, त्यात पाव चमचा ओवा टाकून घेतल्या, किंचितशी हळद आणि पाव चमचा लाल तिखट टाकून घेतलं, थोडं जिरं आणि चवीपुरता मीठ आणि थोडंसं हिंग टाकून घेतलंय. आता अगदी किंचितसा खाण्याचा सोडा याच्यात टाकायचा आणि थोडं थोडं पाणी टाकून याचं आपल्याला थोडंसं घट्ट असं बॅटर बनवून घ्यायचंय. इथे तुम्ही बघू शकतायत आपलं बॅटर इथे तयार झालेलं आहे. हे पहा, या बॅटरमध्ये गुठळ्या असायला नकोत. आता आपण जे पनीरचे तुकडे ज्याला मसाला लावून घेतला होता ते या बॅटरमध्ये टाकायचे. दोन्ही बाजूनी हे बॅटर ह्या पनीरला लागलं की मग त्यानंतर त्याचे भजे तळून घ्यायचे, म्हणजेच पकोडे बनवून घ्यायचे. तर हे पकोडे तळताना जेव्हा तेलात आपण हे भजे सोडतो तेव्हा गॅसची फ्लेम हाय ठेवायची आणि नंतर मीडियम फ्लेमवरती हे पकोडे छान तळून घ्यायचे.
ही इथे एका भांड्यात दोन कप रवा घेतलाय. इथे मी बारीक रव्याचा उपयोग केला आहे. जर तुमच्याकडे जाड रवा असेल तर तुम्ही मिक्सरमधनं थोडासा फिरून घ्या. आता या रव्यामध्ये आपल्याला अर्धा कप दही टाकून घ्यायचं आहे. आता माझ्याकडे हे जे दही आहे हे थोडंसं आंबट आहे म्हणून मी अर्धा कप वापरलं आहे, पण तुम्ही इथे जर फ्रेश दही वापरत असाल तर एक कप वापरलं तरी चालेल. आता दही टाकल्यानंतर हे दही चांगलं एकजीव करून घ्यायचं. दह्याऐवजी तुम्ही इथे ताकाचा सुद्धा वापर करू शकता. तर इथे मी हे दही ह्या रव्यामध्ये चांगलं एकजीव करून घेतलं. त्यानंतर याच्यात पाणी टाकून घ्यायचं आणि आपल्याला याचं सॉफ्ट असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर मी इथे सुरुवातीला एक कप पाणी टाकून घेतलं. पाणी टाकल्यानंतर हे चांगलं एकजीव करायचं. रवा बरंचसं पाणी शोषून घेतो, त्यामुळे थोडं थोडं करत पाणी टाकायचं आणि आपल्याला लागेल त्या पद्धतीने याचं थोडंसं हलकंसं पातळ असं मिश्रण बनवून घ्यायचं. तर मी सुरुवातीला एक कप पाणी टाकलं होतं, आता अर्धा कप पाणी टाकून घेतलंय आणि हे पहा इथे आपलं हे छान असं मिश्रण तयार झालंय. आता हे आपल्याला दहा मिनिटं असं झाकून ठेवायचंय, म्हणजे रवा छान फुलून येईल. आता हे पहा इकडे आपलं हे जे मिश्रण आहे ते सुद्धा छान सेट झालंय, रवा छान फुलून आलाय आणि तुम्ही बघू शकता हे मिश्रण किती घट्ट झालंय. आपल्याला हे एवढं घट्ट नकोय, थोडंसं पातळ हवंय, पण त्याआधी याच्यात आपण काही भाज्या ॲड करून घेऊ. सगळ्यात आधी तर मी इथे बारीक चिरलेला कांदा टाकून घेतला, एक छोटा कांदा अगदी बारीक चिरून टाकला, छोटासा टोमॅटो बारीक चिरून टाकला, त्यासोबतच चवीपुरता मीठ टाकून घेतलंय. आता इथे तुम्ही तुम्हाला आवडतील त्या भाज्या ॲड करू शकता, जसं की शिमला मिरची, गाजर, पत्ताकोबी, वरून थोडीशी कोथिंबीर टाकली आणि थोडं पाणी टाकायचं. तर पाणी आता किती टाकायचं आपण आवश्यकतेप्रमाणे इथे टाकू शकतो. तर मी सुरुवातीला ह्याच्यात दीड कप पाणी टाकलं होतं, त्यानंतर आता अगदी पाव कप पाणी टाकून घेतलंय आणि हे बघा असं थोडंसं घट्टसरच मिश्रण आपल्याला लागणार आहे.
आता याच्यात मी पाव चमचा आपला जो खाण्याचा सोडा असतो तो टाकून घेतला. सोडा टाकल्यानंतर हे सगळं चांगलं एकजीव करायचं आणि छान फेटून घ्यायचं. हे बघा, इथे मी चांगलं मिनिटभर हे छान फेटून घेतलं आणि हे मिश्रण छान हलकं फुलकं झालं. आता इथे गॅसवरती मी आप्पे पात्र गरम करायला ठेवलंय. त्यामध्ये अगदी थोडं थोडं तेल टाकून घ्यायचं. आता आपण जे रव्याचं मिश्रण बनवून घेतलं होतं ते चमचा किंवा दोन चमचा भरेल असं ह्या आप्पे पात्रामध्ये टाकायचं. थोडीशी जागा शिल्लक ठेवायची, आप्पे छान फुलून येतील त्यासाठी. वरून एक झाकण ठेवायचं आणि तीन ते चार मिनिटं छान मंद गॅसवरती हे आप्पे छान शिजून घ्यायचे. तर हे पहा, साधारण तीन चार मिनिटानंतर झाकण उघडून बघितलं, एका बाजूने आप्पे छान शिजलेले आहेत. आता हे आपण पलटून घेऊ आणि दुसऱ्या बाजूने हे आप्पे आपल्याला फक्त मिनिटभर छान शिजून घ्यायचे. तर अशा पद्धतीने हे आप्पे मी सगळे पलटून घेतले. त्यावरती पुन्हा झाकण ठेवायचं आणि आता अगदी मिनिटभर हे आप्पे आपण शिजून घेऊ. आणि अशा पद्धतीने आपले इथे रव्याचे छान झटपट होणारे आप्पे किंवा इन्स्टंट आप्पे तयार झालेत.
इथे मी पाच ते सात उकडलेले बटाटे घेतले. हे बटाटे आपल्याला अशा पद्धतीने कुस्करून घ्यायचे. हे पहा, सगळे बटाटे छान कुस्करून झालेले आहेत. आता याच्यात दोन चमचे बारीक चिरलेला शिमला मिरची टाकून घेतलाय, दोन चमचे बारीक चिरलेला टोमॅटो, चवीपुरता मीठ टाकून घेतलाय, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा चाट मसाला आणि अर्धा चमचा गरम मसाला मी इथे टाकून घेतलाय. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर आपल्याला इथे टाकून घ्यायची आहे बारीक चिरलेली. आता हे सगळं छान एकजीव करायचं आहे. त्यानंतर इथे मी एक ब्रेडचा स्लाइस घेतलाय, त्याला एक चमचाभर टोमॅटो सॉस लावून घेतलाय. टोमॅटो सॉस लावून झाल्यानंतर आपण जे सारण बनवून घेतलं होतं ते एक ते दोन चमचे याच्यावरती टाकून अशा पद्धतीने पसरून घ्यायचंय. त्यानंतर याच्यावरती चीज किसून घेतलंय. चीजचं जर आपल्याकडे स्लाइस असेल तर ते डायरेक्ट आपण याच्यावरती ठेवू शकतो. त्यानंतर दुसरा ब्रेडचा स्लाइस घेतला आणि त्याला सुद्धा टोमॅटो सॉस लावून घेतला. आता हा स्लाइस आपण जे सारण भरून घेतलं होतं त्यावरती ठेवला. आता हे जे सँडविच आहे हे आपल्याला ग्रिल करून घ्यायचं आहे. तर हे भाजून घेण्यासाठी मी तव्यावरती सँडविच ठेवलं. मध्यम गॅसवरती छान बटर लावून हे सँडविच भाजून घेते. खूप जास्त वेळ भाजायची गरज पडत नाही. अगदी दोन्ही बाजूंनी मिळून एकच मिनिट आपल्याला हे सँडविच भाजून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने हे सँडविच छान भाजून झालेलं आहे. आता याला त्रिकोणी आकारात कापून घेते. हे पहा, अशा पद्धतीने अगदी झटपट तयार होणारं आपलं व्हेज सँडविच इथे तयार झालंय.